वर्धा जिल्ह्यातील मतदार यादीत धक्कादायक घोळ समोर आला आहे. तब्बल आठ हजार मतदारांची नावे दोन वेगवेगळ्या ठिकाणी नोंदवली गेल्याचं वास्तव लोक काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते शैलेश अग्रवाल यांनी पत्रकार परिषद घेऊन उघड केले आहे. अग्रवाल यांनी थेट निवडणूक आयोगालाच जबाबदार धरत निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. वर्ध्यात समोर आलेल्या या प्रकारामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. तर मतदार यादीतील घोळामुळे निवडणूक आयोगाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
तो मतदार यादीचा डेटा मिळवला तो आम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये देण्यात आलेला आहे, तो या पेनड्राईव्हमध्ये. आणि या मतदार याद्यांची आम्ही मॅन्युअल चाळणी सुरू केली, कारण इलेक्ट्रॉनिक डेटा हा इथे सुद्धा वर्धा जिल्ह्यात सुद्धा मतदार याद्यांचा मिळालेला नाही, देण्यात आलेला नाही. त्या मतदार याद्या चाळत असताना अजून ते पूर्ण चाळून व्हायचे आहे जिल्ह्यातल्या, पण जवळपास ट्वेंटी पर्सेंट मतदार याद्या जेव्हा चाळून झाल्या तर त्याच्यात वेगवेगळ्या एपिक नंबरचे सारखे नावं असलेले चार हजार सातशे पासष्ट नावं आम्हाला आतापर्यंत मिळाले. चार हजार सातशे पासष्ट. ग्रामपंचायतीत मतदान करणारे मतदार आणि तेच मतदार नगरपालिका कक्षेत सुद्धा मतदान करतायत, असे आम्हाला आठ हजार एकोणपन्नास नावं वेगवेगळ्या एपिक नंबर्सशी मिळाले वर्धा जिल्ह्याच्या वोटर लिस्टमध्ये.
हे कुठल्या पर्टिक्युलर कुठल्या एरियाचे आहे?
हे आर्वी विधानसभा मतदारसंघ, वर्धा विधानसभा मतदारसंघ आणि हिंगणघाट विधान विधानसभा मतदारसंघ, तीन मतदारसंघाला आम्ही हात लावला आहे सध्या. बाकीचे एक देवळी मतदारसंघ आमचा आम्ही अजून सुरुवातच केली नाही. त्याच्यानंतर देवळी, पुलगाव, आर्वी, हिंगणघाटचे जे मतदार आहेत ते वर्धेत सुद्धा मतदान करतायत, ते वर्धेत सुद्धा मतदान करतायत. असे चार हजार नऊशे पन्नास मतदार आतापर्यंत आम्हाला या चाळणीत मिळालेले आहेत.
देवडी आणि कुठलं म्हटलं देवडी?
देवळी, पुलगाव, आर्वी, हिंगणघाट हे इथले मूळचे रहिवासी आहेत. तिथल्या मतदार याद्यांमध्ये सुद्धा त्यांचे नाव आहे, वर्धेत सुद्धा शहरी भागात त्यांचं नाव आहे आणि वर्धेत सुद्धा ते मतदान करतायत. आणि नेमके हे जे रिपीटेड आहे आणि हे जे चुकीच्या पद्धतीनं, जे लोकशाही पद्धतीनं नाही अशा पद्धतीनं जे नावं या लिस्टमध्ये आलेले आहेत, यांनी नेमकं दोन ठिकाणी मतदान केलं, तीन ठिकाणी मतदान केलं की एकाच ठिकाणी मतदान केलं, हे तर जोपर्यंत निवडणूक आयोग आम्हाला माहिती देणार नाही, C C T V footage देणार नाही किंवा झालेल्या मतदानाची माहिती देणार नाही, तोपर्यंत हे निश्चित करणं थोडं कठीण आहे. मात्र एका व्यक्तीचं दोन ठिकाणी, तीन ठिकाणी, चार ठिकाणी मतदार यादीत नाव येणं ही बाब मी गंभीर स्वरूपाची समजतो. आणि काल निवडणूक आयोगानं जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा त्यांनी या विषयावर अबोला ठेवला, या विषयावर कोणतंही भाष्य त्यांनी केलेलं नाही. आणि माझं असं म्हणणं आहे की एकाच व्यक्तीचं वेगवेगळ्या एपिक नंबरनी दोन ठिकाणी नाव असणं, एकाच गावात दोन ठिकाणी, एकाच मतदार यादीत दोन ठिकाणी नाव असणं, एकाच मतदारसंघात विधानसभा मतदारसंघात शहरी भागातही नाव असणं आणि ग्रामीण भागातही नाव असणं, एकाच लोकसभा क्षेत्रात एकाच जिल्ह्यात आर्वी सारख्या ठिकाणी नाव असणं, वर्धेतही नाव असणं, हिंगणघाटमध्ये नाव असणं, वर्धेत नाव असणं, देवळीत सुद्धा मतदार यादीत त्याचं नाव असणं आणि वर्धेत सुद्धा मतदार यादीत त्याचं नाव असणं, ही बाब गंभीर स्वरूपाची आहे, चुकीची आहे. आणि जी निवडणूक यंत्रणा भागात जर फरक पडला मतदानाचा नगरपालिकेच्या, तर छोट्या निवडणुकीत शंभर दोनशे मतांचा किती मोठा प्रभाव पडतो आणि किती महत्त्व आहे हे आपण चांगल्याने समजू शकता. या ठिकाणी मी नागपूरचं जे उदाहरण आपल्याला देऊन राहिलो, यादी भाग क्रमांक एकशे पंचावन्न, विधानसभा मतदारसंघ आर्वी चौवेचाळीस, विभाग क्रमांक आणि नाव एक नागपूर, या ठिकाणी राहुल ज्ञानेश्वर बनसोड या व्यक्तीचं U N H six one three nine three four nine या नंबरचं एक एपिक क्रमांकावरती मतदार यादीत नाव आहे आणि त्याच व्यक्तीचं सिरियल नंबर सेवनवर U L H one zero four three six three seven या एपिक नंबरसह राहुल ज्ञानेश्वर बनसोड हे दुसऱ्या ठिकाणी सुद्धा त्या व्यक्तीचं नाव आहे.